हॅलो गाईज, स्वागत आहे आपलं एका पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये. तर डेलीचा रुटीन व्लॉग आपला. तर माझं जेवण वगैरे झालेलं आहे सगळं, डाल वगैरे आणि ते फ्राय केलेला भात आहे. तर जॉबवर जायचं आहे, तर मी सगळं जेवण सकाळीच बनवून ठेवते. तर आज उशीर वगैरे झालेला आहे, वाजलेले 10:15. तर माझा अजून नाश्ता वगैरे सगळं बाकी आहे. तर मी पटापट नाश्ता वगैरे करते आणि रेडी होऊन जाते. तर मी रेडी वगैरे झालेली आहे, नाश्ता सगळं झालेलं आहे माझं. तर वाजलेले आहेत 10:45. तर मी आता निघते जॉबवर जायला, कारण मला 11 वाजेपर्यंत पोचायचं असतं. तर लाईट्स वगैरे सगळं बंद करते. मम्मी पण कामावर गेले, दादा पण जॉबवर गेलेला आहे. तर भेटू आपण. सो मी आत्ताच सुटलेली जॉबवरून, तर आता जाते घरी आणि घरी जाऊन तुम्हाला एक सांगते. तर मी घरी आलेली आहे आणि फ्रेश वगैरे झालेली. दादा बोलला चल आपण फालुदा नाही जाऊ. तर तुम्हाला थंबनेलमध्ये दिसलंच असेल की 49मध्ये फालुदा आहे. तर ती ऑफर अजून चालू आहे की नाही, सो आम्ही जात आहोत बघायला. तर दादाने लगेच बाईक वगैरे काढलेली आहे. तर बघूया ऑफर चालू आहे की नाही. तर आम्ही सुरत रेल्वे स्टेशनजवळ पोचलेलो आहे. खूप गर्दी आहे. हा समोर आहे सुरत रेल्वे स्टेशन आणि त्याच्या बाजूला आहे सुरत बस स्टेशन. सो हा सुरत रेल्वे स्टेशनच्या समोर दुकान आहे. तर आधी आम्ही तर फसलो, कारण हा वेगळा दुकान होता, प्रॉपर ॲड्रेस माहीत नव्हता. तर आम्ही त्यांना विचारलं की कुठे आहे हा शॉप, तर त्यांनी बोलले की ह्याच लाईनमध्ये एक्झॅक्ट थोडा पुढे जाशील तर तुम्हाला हा शॉप भेटून जाईल. तर मी पुढे येऊन दादाला म्हटलं की दादा हा तो शॉप आहे नाही, तर आपल्याला पुढे जावं लागेल. तर आम्ही गेलो जरा पुढे.
पुढे येऊन जरा समोरच आम्हाला दिसला शिवांश फालुदा करून आहे. तर भीड तर होतीच, तर मला लाज वाटत होती. पार्सल घेतलेलं आहे आणि ते वितळायच्या आत आम्हाला जायचं होतं घरी, कारण वरती आईस्क्रीम टाकलेलं होतं. तर दादानी फटाफट शॉर्टकट काढून घरी लवकरात लवकर पोचायचं होतं. सो आम्ही घरी आलेलो आहोत. तर मी आधी गेली फालुदा फ्रीजमध्ये ठेवायला, कारण ते आईस्क्रीम सगळं पिघळलेलं, तर फ्रीझरमध्ये ठेवलेलं आहे मी. तर जागाच नव्हती फ्रीजमध्ये, तर जरा सेटिंग करून जागा वगैरे केली. आणि हा मी एंडमध्ये कोको पण घेतलेला, कारण की मला कोको खूप आवडतो. सो मी माझ्यासाठी कोको घेतला.
तर आता जेवण वगैरे करू आणि नंतर बसून आम्ही फालुदा वगैरे पिऊ. सो आमचं जेवण वगैरे झालेलं आहे आणि तवसर आपला आईस्क्रीमसुद्धा जमला असेल, थंड वगैरे झाला असेल. सो मी काढते. सो आधी मी एकच काढलेलं, दादा आणि मम्मी बोलले की आम्ही नंतर पिऊ. तर मी काढला, नंतर दादा बोलला तर माझा पण काढ. सो तर मी त्याचा पण काढला आणि मम्मीचासुद्धा काढला. सो मला एक हाताने जमत नव्हतं, एक हाताने जमत नव्हतं. तर मी दादाला बोलली, दादा जरा हेल्प कर व्हिडिओ काढण्यासाठी. तर मी आधी आधी आमची आईस्क्रीम पूर्ण आतमध्ये पिघळून गेलेली. तर काय पार्सलमध्ये हे असंच होणार आहे. <laughs> तर मी आधी टेस्ट करून बघते की कसं आहे. तर आधी बघते फालुदा, बघूया टेस्ट करून कसं आहे. सो मला तर खूप आवडला, टेस्ट पण जोरदार होता फालुद्याचा आणि आईस्क्रीम पण खूप भारी होती आईस्क्रीम पण. तर आता बघूया कोको. कोको पण मला खूप आवडला, खूप भारी आहे. तुम्ही पण सुरतमध्ये असेल तर हे नक्की ट्राय, खूप भारी आहे. ही ऑफर चालू असेल की माहीत नाही, मी विचारलंसुद्धा नाही, पण टेस्ट खूप जोरदार होता इथला. तर मी दादाला पण देते. दादाला लाज वाटते व्हिडिओसमोर यायला <laughs> म्हणून तो हॉलमध्ये गेला. आणि हे मम्मीसाठी, मम्मी बोलते हे काय आणलेलं आहे मम्मी. मम्मी बोलली मी नंतर खाईल, पण मी बोलली आत्ताच खा, ते नंतर चांगलं टेस्ट नाही लागणार ते फ्रीजमध्ये राहून. तर दादा मला चिडतं की तू माझा व्हिडिओ नको बनव. सो मी माझा कोको पियाला जाते. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.